सूरजचे बाबा, मी काय म्हणून राहिली ऐकता का हो? हां, ऐका ना.
काय व भामट्या तोंडाचे, आवाज देत राहतं मागून. तुला एवढे समजत नाही का? माणूस जर घराच्या बाहेर जाते तर बाईच्या जातीनं टोकू नाही. तुला किती खेप सांगू? कम बुद्धी, कम अक्कल. अक्कल नावाची चीज आहे का नाही तुझ्यामध्ये? मी कामाला चाललो, पैशाचं काम आहे मले. तू काय आहे रिकामचोट? हा, घरात राहतं आणि फालतूचे कामं सोडवतो मले. काय आहे सांग आता, काय म्हणून राहिली? लय अर्जंट काम होतं का तुले टोक्याचं मले?
अहो माय, मी बी काय तुम्हाला फालतू थांबून राहिली? हां, काम आहे मला अर्जंट म्हणून म्हणून राहिली बापा मी. आता मला काय एवढं होटं माहिती तुम्हाला थांबायचं घरी का तुमचं तोंड पाहायचा? मला काही शौक नाही तुमच्यासमोर तोंड पाहायचा. मला वाटते बरे गेले तर गेले बाहेर. हां, तेवढं घरात मी शांतीने तरी राहतो. नाही मागं लागत राहतं, हे कर आणि ते कर, ढमकं कर आणि फलानं कर. मी तर मीच परेशान होतो मला. पण बापा, मी काय म्हणून राहिली, पहिले बायको काय म्हणत म्हणते ते ऐकायला पाहिजे माणसानं. नाही, बायकोच्या अंगावर येणं फक्त, बायकोच्या अंगावर येणं फक्त.
हा, तर मग झालं का तुझं फालतू गोष्टी करणं? मग आता मुद्द्याची गोष्ट करशील तू? हा, तुम्ही बायका हा पागल, थोडा दिमागा हलके आहे तुम्ही. तुम्हाला काय आहे, घरातले कामं करा, झालं. आम्हाला सगळं पाहावं लागतं, इलेक्ट्रिक बिल, गॅस सिलेंडर. हा, एक दिवस चुलीवर स्वयंपाक करत नाही तू. मग सोय लावा लागेल नाही का? आता 5 दिवसात गॅस जाईन आपला, मग दुसरे कामं नाही आहे का? हा, त्या गजाचे पैसे द्यायचे आहे. मागच्या बाईनं आपण इलेक्ट्रिक बिल त्यांना भरलं, तो मागून राहिला आज मला पैसे कुठून देऊ मी? हा, मग सोय लावा लागत नाही का? आणि तू राहतं बडबड बडबड करत. काय म्हणून ती?
अहो बाबा, मी काय म्हणून राहिली ती, माझ्या लाडकी बहीण योजनेचे पैसे आले असतील ना, चला ना, चला ना बँकेत एक बार मला घेऊन संग. हां, मला काही समजत नाही बाबा तिकडं. चला ना माझ्या संग तुम्ही.
जाय हो तिकडं, बोलू नको मध्ये. किती खेप, तीन खेप वापिस आलो आपण. जातो पुस्तक घेऊन बँकेत, चला चला म्हणतो. मी येतो लालचिंता संग. मला वाटते भेटते 3000, भेटते 3000. पुऱ्या गावाच्या बायांचे आले, फक्त तू येस. तू सावत्र बहीण आहे वाटते. हा, त्यांची सावत्र बहीण आहेस तू. तुलाच पैसे देऊन राहिले ते. त्यांच्या सगळ्या बहिणीचे सगळ्यांचे पैसे आले, तुझेच पैसे नाही आले फक्त. 40 रुपये या जायला लागतात, 80 रुपये. जा तिथं पुस्तक घेऊन रांगेत उभं राहा, उलचक तोंड घरी घेऊन चालले हो. काही नाही भेटत नाही तुझे पैसे. सगळ्या बायाचे येतात, तुझे नाही येत फक्त पैसे. मला माहिती आहे. मला पाहिजे ती नाही तुझे पैसे आले तर मी तुला नेती नाही, मला पाहिजे ती नाही.
हां, असेच म्हणतात तुम्ही माणसं, पाहिजेत नाहीत, पाहिजेत नाहीत. हां, आले की पहिले हात समोर करता. आम्ही सांगून दे राहिली, मी जाईन कोणाला घेऊन. हां, पण पैसा एक रुपया देणार नाही तुम्हाला, सांगून दे राहिली पहिलेच.
जाय ना हो बाई, जाय ना. तुला कोण येतच नाही तुझे पैसे. हा, मला पाहिजे ते नाही, फुकट नाही पाहिजे तुझे पैसे. तूच घे ते पैसे. येत नाही ना मला, लिहून घे ना, कोळा कागदवर लिहून देतो, तुझे पैसे नाही येत.
ऐका ना माय, चला ना हो, चला ना. आता कोणाला पाहू बाप्पा, तिथं फारम गिरम भरता नाही येत मला, पैसे कसे आले तर.
जाय तिथं कोणाला म्हणजो, द्या म्हणा भाऊ भरून, मी नाही येत, मला पाहिजेत बी नाही ते पैसे, तूच घे ते पैसे.
पाय हो माय, कसं माणूस आहे हलकट तोंडाचं. हां, आले असतील ना बाई पैसे माय, या माणसाला काही लाजच नाही माय. हां, एक बार पाहायला काय होते?
मेसेज नाही आला आणि मेसेज नाही आला आणि त्या का बापा तिथं पैसे द्यायला बसलेला? हा, जाय, पकू नको मला, फालतूचा टाइमपास करत राहायचं.
सांगू माय, काय करू मी आता? मला समजत नाही माहिती बँकेत गेले की. आणि लोकांना म्हटलं बाप्पा एवढे देता का, पाहता का, हे स्लिप देता का भरून? कोणी देते नाही माय भरून. या माणसाला दो शिकेला थोडंसं तर तेवढं होकेला आहे. पाहतो मी शांताबाईला विचारून पाहू का? आले असतील तर आले असतील माय. कसं या गरिबींचं भागून जाईन या महिन्यात, काही ना काही घेईन बाई मी. पैसे आले असतील ना तर या माणसाला अशी दणका दाखवतो मी. या माणसासमोर खटा खटा मोजून पैसे, पण एक रुपया फेकून नाही मारेन या माणसाला मी.
आता माय सुनबाई आणि गोल्या कुठे चालले रे? आता बाई, माझे पैसे आले ना, लाडकी बहीण योजनेचे पैसे आले ना.
हो आई, हां, रात्री पैसे आले म्हणते याचे, तर इले आनंद तर म्हटलं काही शॉपिंग गिपिंग करून.
हो का रे बापा? हां, आले का? काही आला हो मेसेज सुनबाई तुले? आताच आला आत्या थोड्या वेळ पहिले. हां, तर मी गुलाजीला सांगितलं माझे पैसे आले म्हटलं 3000 रुपये. तो तर म्हणे येतीनच नाही, येतीनच नाही. आत्या पाय बरं कसे आले खटकन. हां, तर लेट भरला होता ना फॉर्म, तरी लवकर आले होते पैसे, लवकरच तर आले. हो हो, लवकरच आले आहे की नाही, पण 15 दिवसामध्येच पैसे येऊन गेले. आम्हाला तरी महिना लागला. हां, महिना लागला बहिणा पैसे आले. हां, जाय मग बोल्या. हां, इल रश्मीला घेऊन जाय, काय काय लागते मेकअप गिकअपचं सामान घ्यायचं आहे म्हणते, घेऊ दे तिले. लाडकी बहिणीचे पैसे आले तर लाडक्या भावांना बहिणींसाठी दिले तर बहिणी तर खर्च करतीनच. जाय घेऊन सुनबाईले.
हो हो आई, हां, येतो मग आम्ही.
का हो शिल्पे, तू आले का पैसे? काय हो माय, आज सकाळीच माझ्या सुनीलले मेसेज बी आला, पैसे आले म्हणते लाडक्या बहीण योजनेचे. आई माय, हाव का हो? बाई, मला तर मेसेज नाही आला हो माय, मायच नाही आले बाई, सगळ्या गावाचे आले पैसे म्हटलं शांताबाई. हां, पाय ना रश्मीनं म्हटलं मागून भरला हो फॉर्म. हां, रश्मीचे येऊन पडले बाई ना. माय कुठे अटकले असते ना माय पैसे शांताबाई? का मला देत नाही सरकार पैसे? सगळ्या बायांचे आले बाई ना. नाही ना हो बाई, असं थोडं होऊ शकते काही? हां, सगळ्यांचे पैसे येतील. आता काय सगळ्या बायांना देऊ राहिला आणि त्याच त्याच तर काय गलत केलं असेल, तुला येतील, थांब ना. हां, आले असते ना ते बँकेत पैसे. आता बहिणा लोक म्हणून राहिले ते KYC करा, KYC करा, आधार कार्ड अपडेट करा, तेही केलं बहिणा, तेही करून आली मी. माझ्या नवऱ्याला घेऊन तीन खेप गेली. हां, आज म्हटलं त्यांना चलावं म्हटलं बँकेतनी चेक करून येऊ म्हटलं. माय मन म्हणते की आले असतील बाप्पा पैसे, आता लोक नसते थांबू शकत पैसे. तर म्हटलं माणसाले, तर माझ्या अंगात शिरजोर झाला तर होय म्हणे तिकडं मी नाही येत म्हणे, कामाधंदे सोडू म्हणे, त्या 3000साठी त्या मागं घुमू का म्हणे, तीन खेप गेलो आणि तीन खेप वापस आलो म्हणे आपण, 80 रुपये भाडं लागते म्हणे बँकेत जायले, 20 इकून 20 तिकून, 40 तुले 40 मले, राहू देतो म्हणे कामं आणि तेव्हाच मागं घुमतो. हां, बिल इलेक्ट्रिक बिल भरायचं आहे म्हणे, पाहतो म्हणे जुगाड लावून पैशाचं, त्या भरोशावर ना बसतो म्हणते मी. असं बोललं बेना माणूस आणि चाललं गेलं. हां, काही हुंगले नाही मला. <laughs> अहो बहिणा, त्या घरचा माणूस नाही, सगळे माणसं असेच आहेत. हां, ते जीवारचे ते त्यांची दोन खेप तीन खेप नाही पैसे आले म्हणतात, ते येतच नाही म्हणते तुमचे. पण बहिणा मला तर असं नाही लागलं बाई, माझ्या तर पहिल्याच फेरीत की पैसे आले. आणि का हो, आपण सगळं मगच फॉर्म भरला होता, हो, असं कसं झालं वा? अहो शांताबाई, माझ्या नवराच माणूस आहे ना व. हां, मी एवढी लकी होती म्हटलं पहिले लग्नाच्या पहिले, जईपासून तो माझ्या नशिबात जुळला ना बाई, नशीबच फुटलं माय. हां, कायच्या तर तरक्की नाही आहे माहीत नाही, नाही तर सगळ्या बायाचे पैसे आले, पण हे माणूस एवढा पनवती आहे ना, हां, त्याचं मन पुरं पैशात आहे, तो कोणच पैसा नाही राहिला. आई माय, रश्मीचे आले पैसे, चालली वाटते रश्मी काढायले. हो हो, तिचे पैसे आले ना तर ते चालले आता पैसे काढायले आणि तिकडून काही सामान घेऊन येतो म्हणते रश्मीसाठी. रश्मी सांग माय, गोल्या किती चांगलं आहे बाई, बायकोला घेऊन चालला. हे पाय त्याचे काका काहीच कामाचे नाही, हे जवान पुरं तरी पुरले बाई ना. हं, किती चांगले राहतात बायकों संग हे माणसं बाई आपले. माझ्या घरचं तसेच हार आहे हो माय. हां, जाय म्हणते शांते, समजते तुला, जाय म्हणते बँकेत, असंच म्हणते बाई माणूस म्हणले माझ्या घरचं बी.
चला मग, हा मला जायचं आहे कामावर. मग पहिले याचे पैसे काढून आणतो, काय काय घ्यायचं आहे घेऊन देतो. आई येतो. हा चला काकू, येतो मी.
हो रे बाबू गोल्या, जाय बापा, हां जाय सुनबाईला घेऊन. का हो शांताबाई, मला देते का नाही हो माय सरकार पैसे? माय मन बी खालीवर उडालं बाई, किती खराब वाटते हो माय. सगळ्यांचे पैसे आले आणि आपलेच नाही आले. मग आपलेच म्हणजे फक्त मायेच नाही आले माय, त्या कलावतीचे बी आले. हां काल भेटली मला, दोघी जणी बाकी होतं बाई ना, तिचे आले म्हणते, तिला मेसेज आला. मला बाई मेसेज नाही आला. दिवस रात पाहतो बाई मी, मेसेज आला का बँकेकडून 3000 आले म्हणून मेसेज आला का? हां काहीच नाही बाई. झाले का हो शांताबाई कामं? आई माय शिल्पी इथंच आहे, शिल्पीचे झाले वाटते बाई ना कामं आधीच्या घरी. आता माया कामाचं काय हो माय, सून आहे तर रप कामं करते बाई माय, टेन्शन नाही मला, हर पैसून भेटले बाई ना मला. माय काय हो माय, कामातच मन लागून राहिलं बाई ना. माय लाडक्या बहीण योजनेचे 3000 अजून नाही आले बाई, सगळ्या बायांचे येऊन गेले. आता माय तू आले नाही का हो शिल्पे? बाई ना माया सुनीनं माय 8 दिवस पहिले फॉर्म भरला बाई, तिची आली. हिनं तर एक महिना पहिले भरेल पहिले फॉर्म लाडकी बहीण योजनेचा, हिचे आलेच नाही बाई ना, वाईटच आहे हो माय. सांगू शांताबाई, हिच्या सुनीचे आले, काय करू हो माय? माय म्हणले खाली वर राहिलं हो शांताबाई, कसं करू काय समजून नाही राहिलं मला तर आता बाई ना. काय काळजी करू नको, चाल बरं आता तू, हां आपण जाऊ बँकेतच जाऊन येऊ. हां पाहू बरं ते पैसे आले का नाही. कधी कधी मेसेज येत नाही. हां ते मेसेज अलर्टचं असेल ना, तर पैसे नसेल भरले किंवा बँकेतून काही असेल त्या नंबर लिंक नसेल बरोबर, म्हणून काही येत नसतील मेसेज, पैसे घेऊन पडले असतील बँकेत नाही तर तुझे. हां सगळ्या बायांचे आले म्हणतो, तुझेच नाही आले बाई ना. तर चाल बरं, त्या नवरा नाही राहिला तर मी येतो त्या संग. चल आपण जाऊ बँकेत, पाहूच ते पैसे आले का, असतील तर काढून घेऊन येऊ. हो बरोबर बोलू राहिली शांताबाई, चल मग मी बी येतो माय, मी घरी बोलू राहिली तेवढा ॲटोत डावडा होऊन जाईन. चल हो माय शांताबाई, इथं मला माय समजत नाही ना बँकेतलं. हां तुला थोडीफार समजते बाई ना. चल मग खरंच चल तो कमला तू बी. हो हो चल ना माय, येतो ना मी बी, काय काम नाही मला, माय सून करू राहिली कामं सगळे. का व रुपमा, आले का ते पैसे मग लाडके बहीण योजनेचे? हो माय, माय आले ना 3000 रुपये. एक बार चेक करायला माहिती, डबल म्हणतात माय, बाय आले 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 म्हणून राहिले माय. आले ते दुसरा टप्पाही आला म्हणे, आली चेक केलं नाही आले म्हणते. हां 1500 रुपये नाही आले बहीण अजून नाही, ते आले 3000 घेतले मी, आता अजून येणार आहे ना म्हणते. हो का हो माय, मी काही येत नाही बाई ना आता, आले पुरत नाही हो बाई, भाडंच लागते माय 40 रुपये, काय पुरती आले. मी ते सिलेंडरचे पाहिले मी पाहिले सबसिडी आली का, हां त्याचे फक्त 800 रुपये आले म्हणते माझ्या सबसिडीचे. मी म्हटलं आता काही काढतच नाही, आता अजून एक गॅस भरतो, 1500 रुपये होऊ देतो, 1500 ते आणि 1500 ते, म्हणजे 3-1 हजार रुपये काढायला चांगले वाटते. का हो पार्वती, ती आले का नाही मग पैसे? हो शांताबाई, मला मेसेज आला नाही सकाळीच, म्हणून आले मी घ्यायला पैसे. हो का माय, शिल्पीले बाई ना मेसेजच नाही हो, काहीच नाही. मेसेज सकाळीच मेसेज आला, ते अगोले आलता पैसे काढायला बँकेत नाही, आणि तूही पैसे काढायला आहे ना? हो ना माय, हां जाऊ दे ना, नाही आला तर नाही आला मेसेज. शिल्पीले म्हणा मॅडमला विचार पैसे आले का म्हणा, पहिले पासबुक दे म्हणा त्यांना आणि विचार आले का. शिल्पी त्या मॅडमला विचार बरं. हो मॅडम, ह्या शिल्पाचं अकाउंट चेक करा बरं बापा, सगळ्या बायाचे पैसे आले म्हटलं गावातल्या, फक्त हिचेच नाही आले बिचारींचे, हे लय आवश्यकता आहे पैशाची. पहा बरं मॅडम, आले कायचे 3000 रुपये? हो हो घेतले मी पासबुक चेकच करते. शिल्पा ना? हो हो आले आले 3000 रुपये आले तुमच्या अकाउंटला.
एवढी खुशी बाई ना मला माझ्या लग्नात ती झाली बाई, तेवढी खुशी मला आज राहिली. आलेच बाई 3000. बापरे, किती खुशीची गोष्ट ना. बापरे बाप. काढायचे आहेत का तुम्हाला? हो मॅडम, द्या बापा 3000 रुपये काढून मला. सांग बरं, हे पिंकी कुठे गेली तर? हां, हे पिंकेटली आणलेच काढले बँकेत. माझा नंबर लावायला मी अजून बाया गर्दी करतील. या पोरीले पाहू का काय करू हो बाई ना? कुठे चालली बा पार्वती? नंबर सोडून बाया येतील ना अजून. हे पिंकेटली संग आली न कुठे गायब झाली काय माहीत. तिला पाहतो बरं शांताबाई, तू पाहिजे रांगेत, कोणा बाईला घुसू नको देऊ. बरं बरं माय, ठीक आहे. हे घ्या ताई 3000 रुपये तुमचे. आले. फालतू काळजी करू राहिली ना तुला म्हटलं ना काही काही मेसेज येत नाही बाई ना, पैसे येऊन जातात अकाउंटमध्ये. आले की नाही बरं? हो शांताबाई, जमलं माय माय. चल बाई आता घरी, तुला चहा करतो माय मस्त मी खटखट दुधाचा. हो हो, चल माय.
शिल्पे, हा कुठे गेली लेकाची? घुमतच राहते. हा, गाव उरवायचं काम आहे इले फक्त. हा, कुठे पाहावं इले आता? मी या माणूस आला काम तर बायको घरी नाही पाहिजे का बरं? चांगलं बदडाच लागते इले. हा, निरा गाव घुमते, निरा गाव घुमते. सांग बरं आता भाकर कुठे पाहू मी? हा, इले शिल्पीले चांगलं कांडतोच मी आता एखाद दिवस. लय दिवस झाले कांडलं नाही इले. इले चांगली बत्ती पाहिजे आता. का हो, कुठे घुमत राहतो शिल्पी तू? गाव गुरुत राहतं, माणूस कामावून आलं थकून येते. हा, मी खायला पाहू राहिलो आणि कुठं भाकर नाही दिसवली, काय नाही, कुठं घुमत राहतं?
हाय गजा, बोल नको रे तिले. हां, बँकेत गेलती ना ते बापा. तुला तर म्हटलं बँकेत चाल, बँकेत चाल. हां, गेला ना तिच्या संग. माझ्या घरी आली ते म्हणे चला बरं शांताबाई, गेली तिच्या संग बँकेत नी.
अरे बा शांताबाई, तीन खेप गेलो मी. हा, तीन खेप जाऊन काही खरं नाही त्या बँकेत नाही, काही येत नाही हिचे पैसे. हिच्या काय मागं घुमत राहू का म्हटलं? हा, माई मजुरी सोडून देऊ, हिच्या मागच घुमत राहू.
हा, पैसे आले माई लाडकी बहीण योजनेचे. माया भावानं पाठवले पैसे माझ्यासाठी. हां, मुख्यमंत्रीजीनं पा कसं पाठवले माझ्या अकाउंटमध्ये पैसे. हां, आता पैसे आलेच नाही म्हणे, पैसे आलेच नाही म्हणे. आता कसं कसे पडले तोंडावर तुम्ही पा. शांताबाईला घेऊन गेली आणि बँकेतून पैसे घेऊन आली. हां, तुमच्यासारखी म्हणूच नाही शांताबाई. तुम्हाला तर कुठे न्या ना तर काहीच खरं नाही, काम मधुरच होते. बरे बापा आले नाही ती मासंग.
अरे वा, पैसे आले का वा? हा, आले का? हा, मस्त आहे गड्या तुझं, जमलं मग आपलं आता. दे ना मग मला त्यातले 1500 रुपये दे, 1500 रुपये जातो ठेव.
कायचे पैसे कायचं काही? हां? मी म्हणा बँकेत चला तर मला काही नाही ते पैसे किसे आले, मला नाही पाहिजे म्हणे ते पैसे किसे. हं, आता कसं, आता कसं?
अरे हा, नवरा बायकोचं चालू राहते खटी मिठी नकझक. हा, आणि आता असंच म्हटलं होतं ना, मला तर माहित आहे मग बायकोचे पैसे आले म्हणून. हा, दे ना शिल्पे. हा, 1500 रुपये देऊन दे. 1500 रुपये तू ठेवतो अजून. हा, खर्च कर तू. मला 1500चं काम आहे ना, तुला माहिती आहे ना, आपण ते जोडून विजा जोडून पैसे घेतले होते. हा, बिल भरायले. दे ना मला आता शिल्पे तू. हा.
शांताबाई सांगतो या माणसाची हरकती म्हटलं. या माणसाला इतका नांदा लावला बहिणा म्या. चला हो चला हो, हा जाय हो म्हणे, काही पैसे किसे येत नाही म्हणे. सावत्र बहीण आहे म्हणे तू, तुला कोण देते म्हणे पैसे? असा म्हणून राहिला हा माणूस. नाता पाय किती पलटला म्हणते मी असं म्हटलंच नाही, दादा म्हटलं या माणसानं मला. हा, सगळ्यांना माहिती आहे लोकांना. दादा म्हणते पैसे दे म्हणून. अरे वा, काय माणसं आहेत हो हे. हा, रंग बदलू बदलू गिरगिट बघतो त्या माणसाचा रंग बदलला. म्हटलं चला ना हो चला ना, अजिबात येत नाही म्हणे मी त्या संग, अजिबात येत नाही म्हणे कसाच.
अव, आता नवरा बायको बोलत नसत का शांताबाई? हा, तुम्ही सांगा बरं. हा, हा, रामदास भाऊ तुम्हाला बोलत नाही का असे?
हा, सगळे माणसं एकसारखेच आहेत. हा? आम्ही म्हटलं बापा चला ना हो बँकेत नाही KYC करायची आहे, एक माणूस संग येत नाही. जाय म्हणते, तूच जाय, ते लाडके भावानं पैसे पाठवले, तूच घे ते पैसे, आल्यावर बरोबर तुम्हाला दिसते. हा, द्या म्हणते 1500 1500 रुपये त्यातले. वाईटच आहे बाबा या माणसांची.
दे ना शिल्पे, प्लीज देऊन दे ना.
काही नाही, पैसे माझ्या भावानं पाठवले, माझ्यासाठीच आहे ते पैसे. हा, मग बायाले खर्चाले. हा, तुमच्या माणसांना म्हटलं मागा लागते आम्हाला, देता का हो, देता का 500 रुपये? 500 काय, 10 रुपये काढत नाही, अंगावर येता 10 रुपये मागितले की. हा, म्हणजे काही आहे पैसे गिसे राही तिकडं असे बोलता. आमच्या भावानं आम्हाला दिले ना पैसे, तर आम्हीच खर्च होता हे आमच्यावर. हा, तुमच्यासाठी नाही दिले पैसे ते, आमच्यासाठी दिले आमच्या भावानं पैसे. हा, आमच्या महिन्याचा जो खर्च आहे तो निघून जाते. आता नका शिकू आम्हाला धंदे असे, आम्ही नाही देत बापा पैसे न गिसे, हे पैसे आम्हालाच पाहिजे महिनाभर. हा, बरोबर बोलली शिल्पे, देऊच नको, मी देत नाही पिंकीच्या बापाला पैसे. हा, पिंकीचा बाप बी मागे मला असेच.
दे ना हो, दे ना, दे ना शिल्पे, दे ना.
का रे ते पोरा ते म्हणून राहील ती, चला हो चला हो, मग एखादा जायला काय हर्ज होती? हा, बायको संग जायला हर्ज काय होती? आणि तू तर म्हणून राहिला म्हणे पैसे पाहिजेत नाही म्हणे. हा, लाडक्या बहीण योजनेचे पैसे तूच घे म्हणे, काळजी येत नाहीत म्हणे तुला पैसे. हा, किती म्हटलं आम्ही रांगेत उभे राहिलो. हा, तिची KYC करायला नेलं होता, KYC करायला ते एकटी गेली ती माझ्या संग आलती, तेही नाही गेला. दोन तीन बार गेला तर काय झालं? आता चक्रा तर माराच लागतात बाप्पा, पैसे जिथं आहे तिथं चक्रा माराच लागतात. शांताबाई, ते जाऊ दे, त्या दिवशीची गोष्ट अलग. पण आज सकाळी त्या घरी आली ना मी, तेव्हा झाली या माणसानं बोलणं माही. हा, म्हटलं चला ना हो. अय म्हणते सळू नको मला, हा ते मला कामाला जाऊ दे म्हणते. मग काय म्हणे मला, म्हणे काय म्हणे बाप्पा, बरंच काहीतरी म्हणे ना, मनू चोद्याचे सांग, मनू चोद्याचे म्हणते. मग मनू चोद्याचे आहो ना मी, तर माझे पैसे काय घेऊन राहिले मग तुम्ही? हा, बिलकुल नका मागू मला पैसे पैसे, मी नाही देत, 1500 रुपये देत नाही, 1500 काय येते, 5 रुपये देत नाही, सगळे माझा अधिकार आहे ह्या पैशावर, तुमचा काहीच अधिकार नाही आहे. हा, लेकरं बाकरं मस्त आता आम्ही काही काही खातो याचं याचं आणि माझ्या जे लागते सामान ते सगळं घेतो मी आता. हा, समजले ना? तुम्ही मागू नका अजून पैसे 1 रुपया बी मला आता.
अरे या जाऊ दे ना, बोललो ते बोललो. सॉरी, हा सॉरी म्हणतो ना तुला मी आता. आता देऊन दे, जाऊ दे, 2000 ठेवतो, 1000 रुपये देऊन दे मला. ते द्या लागतात ना बाप्पा त्याचे, चक्रा मारला ना तो, आज माझं काम बी नाही झालं. 1000 रुपये देऊन दे म्हणून देतो तुला मी, पुढच्या महिन्यात घेऊन घे पैसे तू. तू 1000 रुपये आणि त्या लाडक्या बहीण योजनेचे ते 1500 तू ठेवजो, बस देऊन दे ना 1000 रुपये मला आता, लय अर्जंट काम आहे बरं शिल्पे, दे ना.
<laughs> देऊन दे हो मा शिल्पे, आता म्हणते माय इलेक्ट्रिक बिलचे द्यायचे, देऊन दे 1000 रुपये. हा माय, आपल्या बायांचं म्हणणे चांगलं आहे, या माणसासारखं नाही हो आपण बदमाश. हा, आपलं मन दुखते बाई ना, घ्या 1000 रुपये.
Thank you Shantabai, तुम्ही समजवलं बाईले. हा, thank you शिल्पे, दे दे 1000 रुपये देऊन देतो मी.